नमस्कार प्रेक्षक हो, मी पूजा काळे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे आपल्या Jan Abhiyan News चॅनलच्या एका नव्या कार्यक्रमामध्ये. या दहा एपिसोडच्या पॉडकास्टमध्ये आपण सर्व पालकांच्या आयुष्यात येणारे बालकांचे प्रश्न सोडवणार आहोत आणि या कार्यक्रमाचं नावच आपण दिलेलं आहे बालक पालक. आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या बालकांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी आपल्याबरोबर आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी असणार आहेत डॉक्टर प्रदीप अवचार, बालमानसशास्त्राचे अभ्यासक आणि चाइल्ड राईट ऍक्टिव्हिस्ट. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करते आजच्या कार्यक्रमामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि जसं की आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे बालक आणि पालक, अतिशय लगेचच आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया.
एक्झॅक्ट. हम्म
सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चाललेल्या आहेत, सगळी लहान मंडळी घरी आहे आणि प्रत्येक पालकाला प्रत्येक लहान मुलाच्या सवयीनुसार त्यांच्या आवडीनिवडीनुसार जुळवून घेणं फार गरजेचं असतं, कारण आता पूर्ण वेळ ते सध्या पालकांच्या संपर्कात आहेत.
हम्म हम्म
त्यातला अगदी प्रत्येक पालकाला प्रश्न किंवा प्रत्येक पालकाला येणारी अडचण तो म्हणजे की सध्याच्या परिस्थितीमध्ये सध्याच्या प्रत्येक वयोगटाच्या मुलांमध्ये वाढत असणारा राग आणि चिडचिड.
हम्म.
तर आजच्या आपल्या पहिल्याच एपिसोडला आपण या समस्येला हाताळणार आहोत की लहान मुलांची चिडचिड आणि त्यांना येणारा राग. तर या बाबतीत तुम्ही एक बालमानसशास्त्रज्ञाच्या अनुषंगाने काय पाहता?
अ, हे बघ पूजा, विषय कसा आहे माहिती आहे का?
हम्म
राग हा एक स्थायी भाव आहे.
हम्म हम्म
जसं आपण हसतो, जसं रडतो, तसं राग सुद्धा येणं हा अगदी स्वाभाविक आहे, अगदी स्थायी भाव अगदी स्वाभाविक आहे.
हम्म स्वाभाविक आहे, स्वाभाविक. हम्म
त्यामुळे कधी कधी असं वाटतं की याच्या रागामुळे आईला होणारा त्रास, त्रागा, आणि वडिलांना होणारा त्रास, त्यांचा होणारा त्रागा, याचा याचा प्रभाव जास्त दिसून येतो.
बरोबर.
मग बाळ राग भर म्हणजे बाळाला राग येतो हा नॅचरल प्रॉस्पेक्टिव्ह जर विचार केला तर तो सहजगत आहे, परंतु त्याचा जर अतिरेक होत असेल तर मात्र कठीण आहे.
हम्म बरोबर.
तर मग या सगळ्या काळामध्ये आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की राग का येतो, कशामुळे येतो, त्याची काय काय कारणं असतात, आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला उपाययोजनावर बोलता येईल.
बरोबर.
तर मग आता अशा वेळेस नेमका राग का येतो हे जर समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिले बऱ्याचदा मुलांच्या अं, मनाच्या इच्छेविरुद्ध काही झालं, त्याला नाही पटलं, त्याला वाटतं ते योग्य आहे आणि आई वडिलांना वाटतं त्यांचं योग्य आहे.
हम्म हम्म योग्य आहे. बरोबर.
मग अशा वेळेस समन्वय साधण्यासाठी सर्वात कठीण जातो.
कठीण जातं.
मग अशा वेळेस त्याला राग येऊ शकतो.
बरोबर. आणि आपण जसं बघतो आहोत की रागाचं प्रमाण आता पहिले होतं की वयाच्या पाचव्या किंवा सहाव्या वर्षापर्यंत मूल अतिशय आपल्या आईवडिलांवर डिपेंड असायचं आणि इतक्या सहजासहजी त्याला राग येताना आपण बघत नव्हतो. पण आपण बघतोय की अतिशय आता तीन चार वर्षाच्या मुलांमध्ये सुद्धा या रागाची जी इंटेन्सिटी आहे म्हणजे तीव्रता आहे ती वाढलेली आहे.
हम्म, हम्म,
त्यातलं अगदी जवळचं उदाहरण द्यायचं झालं तर मोबाईल जर का आपण त्यांच्या हातातून हिसकावून घेतला तर खूप प्रचंड त्यांना राग आलेला मी सुद्धा बघितलेला आहे.
हम्म.
तर या अशा परिस्थितीमध्ये पालकांनी किंवा मग बालकांवर आपल्याला काय लक्ष द्यायला पाहिजे?
नाही बघ, मुला मुळात आता बाळ जन्माला आल्यानंतर काही काळ गेल्यानंतर असं समज कर समज की आई वडिलांसोबत जेवढी मैत्री होते किंबहुना त्यापेक्षा जास्त त्याची मैत्री मोबाईल सोबत होऊन जाते.
हम्म. हो.
विषय असा असतो की आई आईच्या कामात, बाबा बाबांच्या कामात आणि आईच किंवा बाबाच आपल्या हातातलं ते खेळणं त्याच्याजवळ देतात.
खेळ.
ज्या वयामध्ये ज्या म्हणजे जो काळ आपण जर मागे जाऊन पाहिलं तर ज्या वयामध्ये मातीची खेळणी खेळायला भेटत होती आपल्याला, आपण खेळायचो, खूप खेळायचो, धावायचो, पळायचो.
हम्म हम्म
आज त्याला त्या मातीच्या खेळण्याऐवजी मोबाईल नावाचं खेळणं हातात मिळालेलं आहे.
हम्म. बरोबर.
आणि मूल का आकर्षित होते त्या मोबाईलकडे? तो जेव्हा त्याला पाहत होतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चमक धमक आहे, त्याच्यामध्ये खूप असं समज की मॅजिक आहे त्याच्यासाठी, की ते प्रत्येक वेळेस हलत राहतं, प्रत्येक वेळेस त्याच्या मुवमेंट होत राहतात.
हम्म हम्म.
आणि जेव्हा जेव्हा त्याच्या मुवमेंट होत राहतात ना, त्याला त्याला त्यातलं त्याला त्यात काय चालतं हे समजत नाही.
बरोबर.
लहान वयाच्या मुलांचा जर विचार करतो, पण त्यात त्याला काहीतरी खूप सारे कलर दिसतात, खूप सारे म्युझिक दिसते, खूप ऐकावं असं वाटतं, खूप एन्जॉय करा असं वाटतं. आणि जेव्हा जेव्हा हे घडतं त्याला ते अट्रॅक्शनचा पार्ट वाटतो, म्हणून त्याला वाटतं की या याशिवाय दुसरं काही मॅजिक नाहीये.
नाही.
मग ते त्यालाच खेळणं समजतं. आणि लहानपणी एखादं खेळणं जर हातातलं हिसकलं तर ऑब्व्हियसली जसं मूल तेव्हा चिडायचं, रडायचं, तसं तो आता रिॲक्ट करतो.
बरोबर.
मग त्या रिॲक्शनचा इम्पॅक्ट त्याच्या पूर्ण मनावर होतो. आणि ऑब्व्हियसली त्याच्या हातातली वस्तू, त्याच्या हातातलं गॅझेट हिसकलं तर तो राग भरणार आहे, तो चिडणार आहे.
हम्म
आपल्याजवळ पर्याय काय आहे त्या रागाला, त्याच्या रागाचं ते निरसन करायचं?
हम्म
तुमच्याजवळ तेवढ्याच मॅजिकली काही गोष्टी आहेत का?
हम्म हम्म
आई आणि बाबा त्यासाठी प्रिपेअर आहेत का?
हम्म.
हा जास्त महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
मग अशा वेळेस त्याचं राग येणं आणि याच्यामध्ये छोटासा एक इगो दडलेला आहे.
हम्म
प्रत्येक लहान मुलामध्ये एक छोटासा इगो दडलेला आहे.
हम्म हम्म
एक प्रयोग करून पहा. अडीच तीन वर्षाचं बाळ झोपलेलं आहे, छान, तो लहान बाळ घेतलं तरी चालेल की ते झोपलेलं आहे. हॉलमध्ये सगळेजण आहेत, ते डोळे उघडून जेव्हा पाहतं त्याला दिसतं की त्याच्याजवळ कोण नाही. त्या हॉलमध्ये आई वडील भाऊ बहीण काका काकू मामा मामी असे सगळे एकत्र बसलेले आहेत.
हम्म.
दोन सेकंदामध्ये तो असा पाहतो, इकडे नातेवाईकांमध्ये त्याचे जो काही जवळचे वाटतात त्याला ते सगळे पाहतो.
त्याला आवाज द्यायचा नसेल पण त्याला वाटतं की माझ्याकडे अट्रॅक्शन झालं पाहिजे, तो जोरदार रडायला सुरुवात करतो.
हा,
मग त्याच्या आईचं लक्ष, बाबांचं लक्ष, इतर इतर भाऊ बहिणींचं लक्ष त्याच्याकडे अट्रॅक्ट होतं. त्याला माध्यम कोणतं आहे? ते राग भरण्याचं किंवा चिडण्याचं किंवा त्याचा आक्रोश व्यक्त करण्याचं. या माध्यमातून त्याला अशा पद्धतीची सवय लागलेली असते. इथून सगळा कार्यक्रम सुरू होतो.
बरोबर
आणि मग लहान मुलाचा राग असो की त्यापेक्षा थोडा वया वयाने थोडा मोठा होणाऱ्या मुलांचा राग असो, राग हा रागच असतो, फक्त त्याची अभिव्यक्ती किंवा व्यक्त करण्याची पद्धत वेगवेगळी असते.
बरोबर. आता ज्याप्रमाणे आपण आजचा विषयच मुख्य त्यांची चिडचिड आणि राग आहे, तर मुलांमध्ये चिडचिड आणि रागाचं प्रमाण हे अतिशय जास्त जर का वाढत गेलं तर आपण त्यावर कंट्रोल करणं किंवा त्याची मुख्य कारण शोधून त्यावर काय पर्याय शोधला पाहिजे की मुळात या मुलांची खूप अतिशय चिडचिड किंवा राग हा हाताबाहेर नको जायला.
हम्म. यासाठी महत्वाचा विषय असा म्हणजे की आई आणि वडिलांमध्ये असलेलं संयम खूप महत्वाचा आहे. राग आणि रागाची कारणं प्रत्येक क्षणी वेगवेगळी असू शकतात.
वेगवेगळी असू शकतात.
त्याच्या मनाच्या इच्छेविरुद्ध झालं तर त्याला राग येऊ शकतो. अदरवाईज अशी एखादी गोष्ट आहे की जी त्याला हट्ट म्हणून हवीच आहे, त्यासाठी सुद्धा तो राग भरू शकतो.
हवीच आहे. हम्म.
थर्ड थिंग अशी आहे की त्याचा इगो कोणीतरी हर्ट केला,
हम्म.
त्यापेक्षा थोडासा वरचढ असलेला कोणी असेल तेव्हा हे राग येऊ शकतो. रागाला असंख्य कारण आहे, त्यापैकी त्याच्या आवडीची इच्छा जर पूर्ण केली नाही हे सुद्धा कारण असू शकतं. आणि अशा वेगवेगळ्या कारणांमध्ये आपण जर विचार करत बसलो तर एक तर त्याच्यामध्ये हळूहळू त्याचा तो रागाचा एक प्रकारे इगो डेव्हलप होत जातो आणि हळूहळू हे इगो डेव्हलप होत जाण्याच्या प्रोसेसमुळे तो अत्यंत रागिष्ट व्हायला लागतो. त्याचे इतर लोकांशी कनेक्टिव्हिटी तुटू शकते, त्याच्या मित्रांसोबतची कनेक्टिव्हिटी की म्हणून आई वडिलांसोबतही त्याचं पटू शकत नाही, असे बरेचसे कारण आहे. बऱ्याचदा तू ऑब्झर्व केलं असेल की मुलं बऱ्याचदा, मी बऱ्याचदा सेशनमध्ये विचारतो की तुम्हाला किती जणांना राग येतो, मुलांना राग येतो, पण तुम्ही रिॲक्ट कसे करता? तर मग काही मुलं सांगतात काय नाही सर, रागाच्या भरात माझ्या हातात त्या दिवशी मोबाईल होता, मी मोबाईल फेकून मारला.
हम्म.
बऱ्याचदा मुलं रागाच्या भरामध्ये एखाद्या भिंतीवर डोकं घेतात, अशी बुक्की करून वस्तू फेकून मारतात.
हम्म. घरातली एखादी वस्तू तोडण्यावर त्यांची भर असते.
हो, ते व्यक्तच तसे होतात, त्यांची ती अभिव्यक्तीच तशी आहे ना.
हम्म.
मग बऱ्याचदा अशी मुठ्ठी घेतली मारली भिंतीला, रिॲक्ट होतात.
हम्म.
मग मी गमतीने म्हंटल म्हणतो बऱ्याचदा मुलांना की चला घ्या, राग आला तर मग तुम्ही काय करता, तुम्ही तुमचं डोकं भिंतीवर घेता, मग अशाने काय होते, भिंत तुटते.
हम्म. भिंत तुटते, डोकं तुटू शकते. हा.
गंमत बघ काय, मी त्यांना म्हणतो भिंत तुटते, मग ते दोन सेकंद विचार करतात, सर भिंत नाही तुटत, डोकं तुटते.
हा. हम्म.
मग माझं आई बाबांना आणि मुलांना सांगणंच आहे की ज्या गोष्टीमुळे
हम्म.
भिंत महत्वाची की तुमचं डोकं, मुद्दा हा आहे.
<laughs> हा.
मग अशाच आई बाबांनाही मला तेच सांगणं आहे की त्याला ह्या पद्धतीने समजून सांगा.
हम्म.
एक सांगताना अजून एक सांगा की तुम्हाला तुमचा राग महत्वाचा आहे
हम्म.
की ज्या व्यक्तीवर तुम्ही राग भरलेले आहात तो व्यक्ती महत्वाचा आहे.
तो व्यक्ती महत्वाचा आहे. बरोबर.
लक्षात घे.
हम्म.
जर आपल्याला मुलांना हे सांगता आलं की माझ्या रागापेक्षा माझ्या आई बाबा माझ्यासाठी महत्वाचा, माझा भाऊ माझ्यासाठी महत्वाचा, त्या वस्तूपेक्षा माझा व्यक्ती महत्वाचा आहे, तेव्हा हळूहळू ते पर्यवसन रागाचं नॉर्मल होऊ शकतो.
हम्म. महत्वाचं. हम्म.
अजून रागाच्या उपाययोजनेमध्ये जर आपण विचार केला ना, तर बघ आपल्याला जुन्या काळी सांगितलं जायचं की माझ्या आजोबांना मला सांगायचे, माझ्या आजी मला सांगायची, अं, कहते ना मी उलटी गिनती करणं, हा सुद्धा खूप सुंदर.
हम्म. हम्म. हा, हा. सो
मुलांना आईबाबांना मला सांगणंच हेच आहे की आपल्या मुलांना सांगताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा संयम हा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. म्हणजे बघ, संयम कसा महत्वाचा, आता मी एक प्रयोगच दाखवतो तुला की मी माइंडसेट मध्ये म्हटलं मला राग आलाय आणि माइंडसेट मध्ये मी ठरवलं की मला हा काळ घालवायचा, मला माझा व्यक्ती महत्वाचा आहे.
हम्म.
मी काय करेल, एक सेकंद डोळे बंद करेल, हा माइंडसेट रेडी झाला माझा, पन्नास एकोणपन्नास अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस त्रेचाळीस बेचाळीस एक्केचाळीस चाळीस एकोणचाळीस अडतीस सदोतीस छत्तीस पस्तीस चौतीस तेहतीस बत्तीस एकतीस तीस एकोणतीस अठ्ठावीस सत्तावीस सव्वीस पंचवीस चोवीस तेवीस बावीस एकवीस वीस एकोणीस अठरा सतरा सोळा पंधरा चौदा तेरा बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
चार तीन दोन आणि <laughs>
आलाश. मुद्दा काय झाला, या ह्या काउंटिंगमुळे काय झालं, माझा फोकस कुठे गेला,
हा. हम्म. विचलित झाला. म्हणजे ज्या व्यक्तीवर किंवा ज्या गोष्टीसाठी मला राग आला होता तिथून माझा माइंडसेट थोड्या वेळ डिस्ट्रॅक्ट झाला.
माझा फोकस हा डिस्ट्रॅक्ट झाला आणि मी काउंटिंग मध्ये गेलो.
बरोबर.
माइंडसेट मध्ये मी आतल्या असा जर संयमी थोडासा प्रयोग केला स्वतः सोबतचा, it works. असं असं होतं.
बरोबर.
आणि मग असं जर असेल, तुम्हाला रागच व्यक्त करायचा असेल तात्पुरता, काही नाही, घरात पिलो असते, अशी पिलो या त्याला मारा, त्याला त्याच्याशी फाईट करा, एक्सप्रेस करा.
हम्म. हा. <laughs> बर. बर.
एखादी छान शांत जागा भेटत असेल, काळासाठी त्या जागेवर शिफ्ट व्हा, रिलॅक्स फील करा.
हम्म.
तुमच्या आई बाबा, तुमच्या भाऊ बहीण ज्या व्यक्तीसोबत भांडण झालेलं असेल असं वाटत असेल, ती जागा जागा बदलवा काही काळापुरती.
बरोबर.
एखादं छानसं संगीत ऐका, तुम्हाला आवडणारं म्युझिक ऐका. फॉर that moment तितक्या प्रकाशाने एक्सप्रेस व्हायची गरज नाहीये.
हम्म.
Be relax, be cool, be ease, हा सगळ्यात जास्त महत्वाचा भाग आहे आणि it works.
बरोबर.
हे हे होतं, पण याची सवय आपल्याला लावावी लागते.
बरोबर.
आणि हे करत असताना आई बाबा तुम्हाला सांगतो, म्हणजे आई बाबाला हे सांगणं गरजेचं आहे की आपण हे खरंच फॉलो करतो का, नाहीतर मोस्ट ऑफ the time काय होतं, every child imitates a lot.
हम्म. हम्म.
प्रत्येक मूल हे अनुकरण करत असतं आणि मग ते अनुकरण कोणाचं करतं, त्याच्या अवतीभोवती दिसणाऱ्या सगळ्या गोष्टींचं. मग ती माणसं असोत की चित्रपटाच्या माध्यमातून असो, मोबाईलच्या माध्यमातून असो, की घरी घडलेली एखादी घटना असो किंवा आजूबाजूंची. एक साधारण एक उदाहरण घे, मी फक्त दोन दोन सेकंदामध्ये ही जरी ऍक्शन केली
हम्म. हम्म.
पुढचं काय डायलॉग येईल सांग मला, सांग कसं येईल एक्झॅक्ट, तू करून दाखव मला.
हम्म, हम्म. झुकेगा नहीं साला. झुकेगा नहीं साला.
हा, झुकेगा नाही साला. तुम्हाला सांग, हा कुठला ॲटिट्यूड आहे? झुकना जिंदा दिली का नाम है. मी म्हणतो चुकलेलं असलो तर झुकलं जरूर पाहिजे.
बरोबर. बरोबर.
नम्रपणा हा माणसाच्या आयुष्यात गरजेचा आहे.
हम्म.
मग मला हेच वाटतं की प्रत्येक वेळेस झुकेगा नाही साला हा ॲटिट्यूड नाही चालत.
बरोबर.
मग मुलांच्या अवतीभोवती जर प्रत्येक वेळेस हेच कॅरेक्टर जर दिसत राहिलं, ते गाण्याच्या माध्यमातून चित्र, म्हणजे I am just giving you the example, I am not talking about the film what, but मुलं काय पाहतात त्यावर, अरे त्याच्या माइंडसेटमध्ये तेच आहे की नाही, काही झालं तरी झोकायचं नाही, काही झालं तरी झोकायचं नाही, असं नसतं रे.
हम्म. दिसत राहिला तो. हम्म. त्यावर त्यांची पूर्ण हा.
काही ठिकाणी झुकणं खूप गरजेचं असतं आणि झुकणं म्हणजे कमीपणाचं लक्षण नाहीये, नम्रपणाचा एक महत्वाचा भाग आहे की जिथं ते नम्रपणा आली पाहिजे, आला पाहिजे.
हम्म.
मग मुलांना हा जर नम्रपणा आपल्या माध्यमातून, आई वडिलांच्या माध्यमातून आला तर it will works.
बरोबर.
मला वाटतं की अशी बरीच कारणं आहेत, त्यावरची ही बरीचशी उपाय आहेत की ज्यात आई वडिलांनी आधी ह्या गोष्टी फॉलो करा, नाही तर मूल लागलीच मला लागतं माहित आहे, बाबा तुम्हीच तर असे वागता, आई तूच तर अशी वागते,
बरोबर. हम्म, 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 हम्म. तू मला, तू तर मला असंच सांगितलं होतं ना. हम्म.
हा मग अशी वागायला लागली तर मग काय, मग त्याच्याजवळ तर रेडी आहे ना सगळ्या गोष्टी.
बरोबर.
त्याच्याजवळ आईचं बाबांचं, दादाही तर तसंच वागतो ग, मामाही तर तसेच वागतात, हे एक्झाम्पल त्याच्या अवतीभोवती आहेत.
बरोबर.
So it works.
हम्म.
So मला वाटतं की हे सोल्युशन जितके मुलांसाठी महत्वाचे आहेत तितके आई बाबांसाठी महत्वाचे.
महत्वाचे म्हणजे अं, ज्याप्रमाणे दादा तुम्ही आज आपल्या बच्चे कंपनीला सांगितलं किंवा ही एक ट्रिक होती की खूप जास्त जर राग आला असेल तर तुम्ही उलटी गिनती करा.
तू दहा पासून करून दाखव मला, तू तुला तुलाच जमेल, तू एकदा ट्राय कर, दहा फक्त दहा पासून कर.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक.
It works, it works.
हा.
हा
तर अशा काही ट्रिक्स आणखी असतील की ज्यावेळेस खूप राग आपल्या बच्चे कंपनीला आला असेल आणि दोन मिनिटासाठी त्याला ते वि- अ, विसरायचं असेल.
हम्म
आणि हो म्हणजे अ, मी हे पण म्हणणार की फक्त आपल्याला बच्चे कंपनीलाच नाही, काही ट्रिक आई वडिलांना पण माहिती असायला हव्यात की जेव्हा आज आय- कारण संवाद फार महत्वाचा आहे.
हम्म हम्म
जर अशा परिस्थिती वारंवार आपल्या कुटुंबात होत असतील तर आई वडिलांनी जर तो प्रॉपर संवाद मुलांसोबत अ, साधला किंवा त्यांना ही ट्रिक दिली तर कदाचित आज जो आपला एपिसोड आहे अ, त्यातून आपला हेतू नक्की साध्य होईल की घरात मुलांची चिडचिड, त्यांचा राग थोडाफार प्रमाणात तरी कमी होईल.
हम्म हम्म प्रश्नच एक्झॅक्टली.
हम्म, हम्म.
हे बघ, आई बाबांनाही मी हेच सांगतो आहे की त्याच्यासोबत डिस्कस करा. त्याला शाळेतही राग येऊ शकतो, तो ज्या ग्राउंडवर खेळतो तिथेही राग येऊ शकतो, तो पचवता आला पाहिजे.
हम्म. हा.
राग हा कंट्रोल करण्याचा विषय नाही आहे, राग हा मॅनेज करण्याचा विषय आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
कंट्रोल जर कराल तर कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्याचा उद्रेक होईलच.
त्याचा उद्रेक होईल. उद्रेक होईल. हम्म.
म्हणून मग माझं माझं हे म्हणणंच नाही आहे की राग येणं वाईट आहे. रागाला पॉझिटिव्हिटीमध्ये कन्व्हर्ट करता आलं पाहिजे.
हम्म.
तुम्हाला त्या त्या रागाची ताकद बनवता आली पाहिजे. परंतु बऱ्याचदा काय होतं, राग हा जर अतिरेकी होत गेला तर रागाचं रूपांतर द्वेषामध्ये होतं, द्वेषाचं रूपांतर तिरस्कारामध्ये होतं आणि तिरस्काराचं रूपांतर हे रिव्हेंजमध्ये म्हणजे बदल्यामध्ये होतं.
हम्म, हम्म. द्वेष. हम्म. बदल्यामध्ये होतं. बरोबर.
मग आता मला सांग, ही प्रक्रिया आपल्याला छोटी वाटते. म्हणजे माझ्याकडे काउन्सिलिंगला विषय जर जर तो पाहते तर एखाद्या एखादा मूल भाजी कापणारा चाकू त्याच्या वडिलांवर नेऊ शकतो आणि मला म्हणतो, मला सातव्या आठ आठव्या नवव्या वर्गाचा मुलगा की मला प्रॉपर्टीमध्ये अधिकार पाहिजे. आता हे फिल्मी डायलॉग जरी वाटत असले, बट it's it's happen. माझ्याकडे काउन्सिलिंगला मुलांचे विषय येतात की आई अशी सांगते की सर, यांनी भाजीचा चाकू उचलून बाबांना दाखवला, रूम मध्ये असलेले जेवढे लाईट्स होते तर लाईट्स फोडून टाकले आणि मला बाबांसोबत राहायचं नाहीये, असेही खूप विषय येतात. मग अशा वेळेस तो या स्टेजपर्यंत गेला कसं काय, रागाचं रूपांतर बदल्यापर्यंत गेलं कसं काय, किंवा त्याला राग आल्यानंतर झपके देणं असा जो प्रकार आपल्याकडे चालतो, तर प्रत्येक वेळेस झपके देणं हा विषय नाही आहे. त्याची पातळी समजून घ्यायची आहे, रागाची तीव्रता समजून घ्यायची आहे. तेव्हा त्यावेळेस त्याला पेशन्स ठेवण्यासाठी, बाळा तुला नेमकं, आणि डायरेक्ट तुला राग का आला, राग कशासाठी, कशाला राग पडतोय असं ओरडण्यापेक्षा बऱ्याचदा मी असं म्हणेल की फिरवून बोला ना दोन मिनिटं असं की काय झालं आज, तुझा मूड बरोबर नाही काय, अच्छा आज काही शाळेत घडलं का रे.
हम्म.
Rather than that always ask one question to your child, how was the day, तुझा आजचा दिवस कसा गेला.
दिवस कसा गेला?
आणि मग रेग्युलर ही जर सवय ठेवली आपण, तो त्याचा दिवस दिवसभराचा सगळा वृत्तांत सांगतो तुम्हाला, शाळेत घडलेला असेल, ग्राउंडवरचा घडलेला असेल, हे जे काही वृत्तांत तो जो सांगतो त्याच्यावरून तुम्ही you can analyse. आणि बऱ्याचदा तो ऑब्झर्व कर की मूल जेव्हा एखाद्या लहान मुलही टीचरचं अनुकरण बऱ्याचदा करतो.
हम्म.
मोस्ट ऑफ the असं समज की थर्ड फोर्थ स्टँडर्ड पर्यंत मोस्ट ऑफ the मुलांना टीचर व्हायला खूप आवडतं. <clears throat> म्हणजे त्याला विचारलं तुला भविष्यात काय व्हायचं आहे, तर मला टीचर व्हायचं असते. कारण सोशल प्रॉस्पेक्टिव्ह मध्ये जगत असताना आई वडिलांव्यतिरिक्त त्याच्या आयुष्यात सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी येत असेल तर ती त्याची नर्सरीची टीचर असते, बरोबर आहे.
टीचर आहे. हो. हम्म.
मग नर्सरीची टीचर त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा येते, बालवाडीमध्ये आपण ज्याला म्हणतो. नंतर सिनियर ज्युनियर सिनियर केजीला सुद्धा त्याच्यासमोर टीचर्सच येतात. आणि जेव्हा तो घरी येऊन असा रिॲक्ट करतो, ए keep quiet, keep quiet, maintain silent, don't do this, go there, come here.
<laughs> हम्म.
आणि मला सांग हा टोन किती हार्श आहे, किती रफ आहे.
बरोबर.
आणि मूल जेव्हा शाळेत घरी आल्यानंतर शाळा शाळा जवळ खेळत असेल आणि घरी आल्यावर त्याच्या ह्या रिएक्शन्स, गो there, काम यार, अरे कम here बोलताना तुला किती राग, आणि टीचरला जर मेंटेन सायलेंट, अरे तुला शांतता हवी आहे ना, मग ओरडून कशाला शांतता मागत आहेस?
बरोबर.
मला माझ्या टीचरलाही हेच सांगणं आहे की टीचर तुम्हाला सायलेंट शांतता हवी आहे ना वर्गामध्ये, तर ओरडून नको सांगू ना. अगर आप शांति का समर्थन चाहते हो तो चीखने चिल्लाने की जरूरत क्या है? शांततेने म्हणा ना, मग बघ मूल काय इम्प्लिमेंट करतं. त्यात आणखी जर दुसरी टीचर अशी पाहिली मुलांकडनं आपण की please better don't do this, असं करू नको, असं छान नाही वाटत, आता छान वागशील ना, लागलीच त्याच्या माइंडसेटमध्ये तो परिणाम होतो आणि तो मग घरीच सुद्धा तसाच वागायला लागतो.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
तर या लहानपणापासून तर त्याच्या वयात येईपर्यंतच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये राग हा फार महत्वाचा फॅक्टर आहे, पण त्याचं नियोजन हा त्यातल्या त्यात महत्वाचा भाग आहे.
बरोबर.
जसं तू मगाशी म्हटलं म्हटलीस की नेमकं कसं त्याच्यावर सोल्युशन्स कसे शोधावे, तर हे सोल्युशन शोधावे आणि ब्रॉड वेने विचार करावा, पेशन्स ठेवून विचार करावा, कारण रागाचं तिरस्कार ह्यात जर रूपांतर झालं आणि बदल्यामध्ये रूपांतर झालं तर ते मात्र घातक आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे अतिशय खूप महत्वाचा विषय आहे, जितका सर्वसामान्य तो दिसतो की राग आणि चिडचिड ही प्रत्येकालाच होते, पण त्याचं व्यवस्थापन जर तुमच्या हाती असेल तर नक्कीच कुटुंबात आनंदाचं वातावरण तर राहीलच, पण तुमचं पाल्य हे एका खूप सर्वांगीण दृष्ट्या खूप चांगल्या रीतीने त्याच्या आयुष्यात वाटचाल करू शकतं.
एक्झॅक्टली एक्झॅक्ट
म्हणून पालकांना आजच्या या बालक पालक एपिसोडच्या माध्यमातून जी पहिली ट्रिक जाते आहे की त्यांनी स्वतः बरोबर मुलांच्या रागाचं आणि चिडचिडीचं व्यवस्थापन सुद्धा करणं शिकलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
तर आजचा हा जो एपिसोड आहे बालक पालक पहिला एपिसोड, ज्यामध्ये आपण मुलांच्या आणि आपल्या कुटुंबातल्या अगदी सर्वसामान्य विषयाला आज हात घातला, तो म्हणजे चिडचिड आणि मुलांचा राग.
राग.
तर त्यावर बऱ्यापैकी आपल्या पालकांचं शंकांचं निरसन झालेलं असेलच. आपल्या पुढल्या एपिसोडमध्ये दादा आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत ते सुद्धा आपल्या प्रेक्षकांना आपण आजच सांगून जाऊया.
मला वाटतं की पुढच्या एपिसोडला आपण बऱ्याचदा आईबाबांना एक विषय नेहमी इरिटेट करत असतो की सर हा मोबाईलच हातचा सोडत नाही. मग मला वाटतंय मोबाईलला आणखी काय पर्याय असू शकतात, मोबाईलचं व्यसन तर होत नाही ना, आपण त्यावर छान चर्चा करूया, त्यावर बोलूया, त्यावर छान आपल्या सगळ्या पालकांना आई बाबांना आपण सजेशन सजेशन नाही म्हणेल मी, आपण छान चर्चा करूया, जाणून घेऊया या विषयाला धरून सुद्धा.
चर्चा करूया. बरोबर. तर Jan Abhiyan Newsचा हा आपला नवा कार्यक्रम बालक पालक आणि त्यामध्ये आपण दहा एपिसोड मध्ये भेटणार आहोत.
हम्म
तर पुढला विषय तुमच्या लक्षात आलेला आहेच. आजच्या हा आजचा हा विषय सुद्धा तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला तर आजच्या या एपिसोडमध्ये कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता.
हम्म
सोबतच पुढल्या एपिसोडमध्ये आपण एका नव्या विषयाबरोबर भेटणार आहोत. तोवर मी आणि डॉक्टर प्रदीप दादा अवचार आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.